नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढल्यानंतर आता सर्वसामान्यांना सरकारनं आणखी एक झटका दिलाय. सरकारने घरगुती वापरासाठीचा एलपीजी गॅस सिलेंडर पन्नास रुपये महाग केल्याचं जाहीर केलंय. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत आठशे सहा रुपयांना मिळणारा सिलेंडर आता आठशे छप्पन रुपयांना मिळणार आहे. सरकारच्या या दरवाढीच्या निषेधार्थ kolhapur काँग्रेसच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता.
प्रश्न या ठिकाणी घेऊन रस्त्यावर उतरलेला आपल्याला दिसेल. महागाईचा आगडोंब या ठिकाणी उसळलेला असताना देवेंद्र सरकार या अदानी आणि अंबानीची केस भर किसे भरताना आपल्याला या ठिकाणी दिसते. जनतेचे प्रश्न आज इंधन दरवाढ झालेले आहे, पेट्रोल दरवाढ झालेले आहे, वीज दरवाढ झालेले आहे आणि गॅस दरवाढ झालेले आहे, पण याच्याबद्दल हे सरकार चकार शब्दही बोलायला तयार नाही. भावनिक मुद्दे हाताशी घेऊन जनतेचं लक्ष विचलित केले जात आहे, जनतेची दिशाभूल केली जात आहे. पण महागाई एवढ्या आणि बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढून सुद्धा हे या ठिकाणी त्यांच्या त्यांनी डोळ्यावर झाकण या ठिकाणी चष्मा लावलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही जोपर्यंत या जनतेचे प्रश्न हे प्रश्न जे सोडवत नाहीत, हे सरकार महागाई दर कमी करत नाहीत, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. जनतेचे प्रश्न हाताला घेऊन शेवटपर्यंत आम्ही लढाई रस्त्यावरची करणार.
एकीकडे महिलांसाठी पंधराशे रुपये, लाडक्या बहिणीसाठी पंधराशे दिले, पण दाजी एक कात्र राहिला असं वाटतं का?
लाडक्या बहिणींची योजना ही फसवी योजना या ठिकाणी आपल्याला साध्य होताना दिसत आहे. सगळे पैसे एका हाताने द्यायचे आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायची योजना त्यांची सुरू आहे. हे आपल्याला आता या ठिकाणी या दरवाढीमुळे आपल्याला पाहायला मिळेल.
दख्खनचा राजा म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र ज्योतिबाच्या चैत्र यात्रेला बारा एप्रिलला सुरुवात होणार आहे. यात्रेच्या अनुषंगानं प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले असल्याचं पाहायला मिळत आहे. श्री ज्योतिबा यात्रेला दरवर्षी लाखो भाविक येत असतात. यंदाच्या यात्रेला भाविकांच्या सुरक्षा आणि सोयीसाठी जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. यावेळी भाविकांना खास करून पार्किंगची गैरसोय होऊ नये म्हणून kolhapur पोलीस दलाच्या वतीनं या संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर जारी करण्यात आलाय.
श्री क्षेत्र ज्योतिबा चैत्र यात्रा दोन हजार पंचवीस साठी येणाऱ्या सर्व भाविकांचे kolhapur पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. kolhapur पोलीस दलातर्फे पार्किंग व वाहतुकीच्या बाबींबाबत माहिती देत आहोत. ज्योतिबा येथे कर्नाटक राज्यातून तसेच kolhapurमधून येणाऱ्या वाहनांसाठी केरली फाटा येथून येण्याचे आहे. तसेच रत्नागिरी जिल्हा आणि शाहूवाडी पन्हाळा मधून येणाऱ्या सर्व भाविकांनी वाघबीळ मार्गे येण्याचे आहे. सातारा, सांगली जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांनी एन एच फोर हायवे वरून टोप, वारणा कोडोली मार्गे भाविकांनी येण्याचे आहे.
ज्योतिबा डोंगर माथ्यावरील पार्किंग पहिल्यांदा भरून घेतले जाईल. डोंगर माथ्यावरील पार्किंग भरल्यानंतर पायथ्याचे पार्किंग भरले जाईल. वाहने पायथ्याला पार्क केल्यावर ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बसेची सोय केलेली आहे. बूम जवळचे मेन पार्किंग सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ग्रामपंचायती शेजारचे पार्किंग चार चाकीकरता असेल. सेंट्रल प्लाझा, सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ज्योतिबा येथून केरलीच्या दिशेने आपण जात आहोत. जुने एस टी स्टँड समोर चार चाकी parking, M T D C परिसरात दुचाकी पार्किंग, तळ्यावर दुचाकी पार्किंग, तळ्यासमोर पठारावर पिराचा कडा येथे चार चाकी पार्किंग, नवीन एस टी स्टँड पाठीमागे चार चाकी पार्किंग, नवीन एस टी स्टँड समोर तोरणाई कडा चार चाकी पार्किंग, गायमुख टी पॉइंट येथे जुन्या आंब्याच्या झाडाजवळ चार चाकी पार्किंग, दानेवाडी क्रॉसिंग येथे डाव्या बाजूला दुचाकी आणि उजव्या बाजूला चार चाकी पार्किंग. आता आपण मेन पार्किंग येथून गिरोलीच्या दिशेने जात आहोत. यमाई मंदिराच्या अलीकडे वळणावर चार चाकी पार्किंग, यमाई मंदिरासमोर उजव्या आणि डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई मंदिराच्या पाठीमागे दुचाकी पार्किंग, यमाई टोल नाक्यापासून खाली आल्यानंतर वळणावर बुने कॉर्नर येथे चार चाकी पार्किंग, बुने फार्म हाऊस येथे दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणी समोर दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणीच्या पाठीमागे तसेच डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, मातोश्री लॉजिंगच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई पायरीच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेमध्ये चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेसमोर चार चाकी पार्किंग, लादेमळा येथे चार चाकी पार्किंग.
कर्नाटक तसेच kolhapur मधून येणाऱ्या भाविकांसाठी ज्योतिबा मंदिरापासून अगदी जवळच इनाम गायमुख हे नवीन प्रशस्त असे पार्किंग सुरू करण्यात आले आहे.
यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहने ज्योतिबा डोंगरावरून खाली जात असताना केरली, दानेवाडी, गिरोली येथून ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद असेल. सर्व भाविकांनी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली आपली वाहने पार्क करावीत. रस्त्यावर कोठेही आपले वाहन पार्क करू नये. गैरसोय टाळण्याकरता वाहन पार्क केलेल्या पार्किंगच्या बोर्डाचा फोटो घ्यावा. पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
प्रशासनानं पंचगंगा घाट या ठिकाणी ज्योतिबा यात्रेकरूंसाठी पुरेशा सुविधा द्याव्यात अशी मागणी ShivSena शिंदे गटाचे किशोर गाडगे यांनी केली आहे.
पंचगंगा नदी घाट या ठिकाणी ज्योतिबा यात्रेकरूंसाठी पुरेशा सुविधा द्याव्यात अशी मागणी आम्ही करतो आहोत. आज सकाळीच पंचगंगा घाट या ठिकाणी एका स्नान करतेल्या महिलेचं व्हिडिओ शूटिंग करताना एक तरुण सापडला. त्याला हिंदुत्ववादी कार्यकर्ते व पंचगंगा घाटावरील नागरिकांनी चोप दिला. त्यामुळं आम्ही पंचगंगा घाटावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवावा. दोन दिवसापूर्वी घटना झाली होती की एक परगावचा तरुण पाण्यातून वाहत गेला, त्याची त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे पंचगंगा घाटावर सतत यात्रेच्या दरम्यान दोन चार लोकांची जीवितहानी होते. त्यासाठी अग्निशामक दलाची व्यवस्था करावी. महिलांना स्नान केल्यानंतर कपडे बदलण्यासाठी पुरेशी सुविधा असावी. त्याचबरोबर पंचगंगा घाटावर अखंडितपणे विद्युत पुरवठा, वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी. महिलांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी, अशा आम्ही या ठिकाणी मागण्या करतो आहोत. आणि प्रशासनानं ही यात्रा आठ ते दहा लाख भाविक येतात. पंचगंगा घाट या ठिकाणी ते स्नान करून ज्योतिबावर दर्शनासाठी जात असतात. त्यामुळे फक्त ज्योतिबाची यात्रा म्हणजे ज्योतिबाचा डोंगर हे गृहीत न धरता पंचगंगा घाट या ठिकाणी देखील सोयी सुविधा द्याव्यात अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
शहरातील नागरिकांना ताजी मत्स्य उत्पादने उपलब्ध होण्याकरिता केंद्र तसेच राज्य शासनाच्या अनुदानातून अद्ययावत फिश मार्केट उभारणीचं नियोजन kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. शासनाच्या सहकार्यातून kolhapur शहरातील जुन्या फिश मार्केटचं नूतनीकरण तसेच शहरातील उपनगरांमध्ये नवीन फिश अद्ययावत मार्केटसाठी आवश्यक कोल्ड स्टोरेजसह हे मार्केट उभारण्यात येणार आहे. यासाठी महानगरपालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जुने फिश मार्केट आणि राजोपाध्याय नगर येथील भाजी मंडई लगतच्या जागेची मंगळवारी पाहणी केली. तसेच जुन्या फिश मार्केटमधील विक्रेत्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या अनागोंदी आणि मनमानी कारवाईचा फटका शिरोळकर नागरिकांना बसला आहे. पाणी पुरवठा योजनेच्या कामाची मुदत संपूनही योजना अद्याप पूर्ण झालेली नाहीये. यामुळे पाणी योजनेच्या ठेकेदारांना काळ्या यादीतून काढून टाकून पाणी योजनेचे काम काढून घ्यावे अशी मागणी करत पृथ्वीराज सिंह यादव यांनी शिरोळ नगर परिषद प्रशासनाला धारेला धरले. शिरोळ शहरातील पाणी योजना पूर्ण करावी, जनतेला मुबलक पाणी मिळावे या मागणीकरिता युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून पुन्हा शिवाजी चौकात धरणे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी अजित नरे आणि पालिकेचे अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. यावेळी यादव यांनी पाणी योजनेसंदर्भात प्रश्नांची सरबती करत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या जिल्ह्यातील एक हजार सव्वीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीसाठीच्या आरक्षण जाहीर करण्यात आलंय. यावेळी रमणमळा येथील शासकीय गोदामात करवीर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडत पार पडली. यावेळी करवीर तालुक्यातील अनेक पुढारी मंडळी या आरक्षण सोडतीला उपस्थित होते. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून अनेक ग्रामपंचायतीची आरक्षण निश्चित करण्यात आली. आलेल्या सर्व नागरिकांमध्ये सरपंच पदासाठी पडलेल्या आरक्षणामुळे काही कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे तर काही कार्यकर्त्यांमध्ये दुःखाचे वातावरण पाहायला मिळाले. गेले कित्येक दिवस झालं kolhapur आत उन्हाचं तापमान दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यामुळे नागरिकांचा हाल बेहाल होत चाललाय. सध्याचं कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअसवर गेले असून किमान चोवीस अंश सेल्सिअसवर आहे. तरी मंगळवारी थोडा वेळ का होईना पावसाच्या सरी कोसळल्यानं कोल्हापूरकरांना थोडासा दिलासा मिळाला होता. पण काही दिवस असाच उकाडा कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. शक्तीपीठ महामार्गावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. तुमची अवकात नव्हती तर शेतकऱ्यांना का गंडवलं अशा शब्दात त्यांनी जाब सरकारला विचारला आहे.
जे शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत ते नेमके बाधित शेतकरी आहेत की तथाकथित विकासाचे पुरस्कर्ते आहेत हे तपासून बघावं लागेल. ते जर बाधित शेतकरी आहेत असा त्यांचा दावा असेल तर त्यांचं बाधित होणारं क्षेत्र आणि त्याचे गट नंबर त्यांनी जाहीर करावेत, म्हणजे आम्ही तपासून घेऊ.
अनेक भूलतापा आणि गावगप्पामध्ये असं सांगितलं जातं की समृद्धीच्या धर्तीवर शक्तिपीठ महामार्गाला जी जमीन जाणार आहे त्यालासुद्धा प्रचंड पैसे मिळणार आहेत. काही काहीने तर एक कोटी दोन कोटी एकर एवढे पैसे मिळवायची स्वप्न रंगवायला सुरुवात केली आहे. पण हा सगळा भ्रमनिरास आहे. MahavikasAghadi सरकार असताना त्यानंतरच्या काळामध्ये काही शासन निर्णय झालेले आहेत, त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला ज्यांची जमीन जाणार आहे त्यांना अतिशय नगण्य अशी नुकसान भरपाई मिळणार आहे. या महामार्गाचा जो खर्च आहे तो अवाढव्य आहे. सर्वसाधारणपणे देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे रस्ते बांधतंय त्याचा जर खर्च बघितला तर सहा पदरी रस्त्याला एक किलोमीटरला साधारणपणे तीस ते पस्तीस कोटी रुपये खर्च येतो. परंतु शक्तिपीठ महामार्गाचा जर का डी पी आर बघितला तर आठशे दोन किलोमीटरसाठी शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे.
रामनवमीच्या चार दिवसाच्या काळात साईचरणी भाविकांनी तब्बल चार कोटी सव्वीस लाखांचं दान दिलंय. मोठ्या प्रमाणात भाविक दररोज साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी शिर्डीत येत असतात. रामनवमीच्या काळात मात्र मोठ्या संख्येने भाविक शिर्डीत दाखल झाले होते. या काळात भाविकांनी साईचरणी भरभरून दान दिलंय. साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. टेलिव्हिजन विश्वात गाजलेली मालिका क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेनं टेलिव्हिजन विश्वात क्रांती घडवली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेत स्मृती इराणी यांनी साकारलेली तुलसी इराणी हे पात्र घराघरात प्रसिद्ध झालं होतं. ही मालिका आठ वर्षांमध्ये सर्वाधिक टी आर पी मिळवणारी, सर्वात जास्त काळ चालणारी मालिका होती. आता या मालिकेवर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी समोर येते. लवकरच या मालिकाचा दुसरा सीझन प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहे. एका वृत्तानुसार एकता कपूरनं क्योंकि सास भी कभी बहू थी पुन्हा येणार असल्याचं मान्य केलंय. तिने या शोचा दुसरा सीझन दीडशे भागांचा असेल हे देखील उघड केलंय. एवढंच नाही तर एकता कपूरनं पुढे म्हणलंय की या रिबूटमध्ये एक राजकारणी देखील असेल, ज्यामुळे शोमध्ये स्मृती इराणी तुलसी इराणी म्हणून परत येते अशी हिंट प्रेक्षकांना मिळाली आहे. त्यामुळे लवकरच या दुसऱ्या सीझनची अधिकृत घोषणा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.